यूट्यूब चॅनलमध्ये स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदाचा हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, एकवीस जून वार आहे शुक्रवार. या दिवशी आलेली आहे वटपौर्णिमा. वटपौर्णिमा अत्यंत शुभ दिवस म्हटला गेलेला आहे. या दिवशी पतीच्या दीर्घायुष्यासाठी उपवास केला जातो, व्रत केला. अनेक महिन्यात सण उत्सव येत असतात. ज्येष्ठ महिना सुरू झाला की वटसावित्री पौर्णिमा येते आणि स्त्रिया नवीन साडी खरेदी करतात, नवीन नवीन दागिने जे आहे ते खरेदी करून बांगड्या नवनवीन रंगाच्या तयार करून घेत असतात. काही शुभ अलंकार अशा वस्तू खरेदी करत असतात. तर यंदा ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा जी आहे वटपौर्णिमा, ती शुक्रवारी एकवीस जूनला आलेली आहे. या दिवशी घरातील स्त्रिया आहे किंवा गर्भवती स्त्रिया आहे ते आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी हा उपवास, हा व्रत करत असतात. पौर्णिमा तिथी एकवीस जूनला सकाळी सात वाजून एकतीस मिनिटांनी याची सुरुवात होणार आहे आणि बावीस जूनला संध्याकाळी पाच वाजून सदोतीस मिनिटांनी याची समाप्ती होणार आहे. वटपौर्णिमेचा संपूर्ण दिवस अत्यंत शुभ मानला जातो. दिवसभरामध्ये तुम्ही कधीही सकाळ किंवा संध्याकाळ या दोन्ही वेळेस तुम्ही पूजा करू शकता. वटसावित्रीची एक कथा आहे. आपल्या पौराणिक शास्त्रामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की सावित्रीने यमराजाकडून त्यांच्या पती सत्यवानाचे प्राण परत आणले होते. त्यामुळे ही जी पौर्णिमा आहे ही ज्येष्ठ महिन्यातील वटपौर्णिमा वटसावित्रीचे व्रत केले जाते. आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी व आपल्या सौभाग्याची प्राप्ती होण्याकरिता हा व्रत उपवास करत असतात. तर पहा, वडाच्या झाडाचं अत्यंत महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे. वडाच्या झाडामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे तीन त्रिदेव जे आहे त्यांचा वास असतो. तर कथेनुसार असे म्हटले गेलेले आहे की सावित्रीने आपल्या पतीसाठी यमराजाकडून आपल्या पतीसाठी जीवनदान मागितले होते आणि हे व्रत केल्यानंतर त्यांची जी इच्छा आहे, सावित्रीची जी इच्छा आहे ती लवकर पूर्ण झाली होती. तर पहा, वडाच्या झाडाला अत्यंत महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे. धार्मिक दृष्टिकोनातून आपल्या वास्तुशास्त्रात असं म्हटलं गेलेलं आहे की वडाची झाडाची पूजा केल्याने किंवा त्याच्या प्रदक्षिणा केल्याने किंवा आपलं जे डोकं आहे ते वडाच्या झाडाला लावल्याने आपल्या मनातील जे विचार आहे ते कमी व्हायला लागतात आणि आपलं मन शांत व्हायला लागते. तर पहा, तुम्हाला पूजा अशा झाडाची करायची आहे की जे झाड जुनं आहे, शंभर वर्षापूर्वीचं झाड आहे किंवा भरपूर वर्ष झालेले आहे, अशाच झाडाची पूजा तुम्हाला करायची आहे. कारण त्या झाडाची पूजा केल्याने त्याचीच फलश्रुती तुम्हाला मिळत असते. म्हणून वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला ताटामध्ये ह्या दोन वस्तूसुद्धा घ्यायच्या आहेत. तर पहा, ओटीचं सामान जे असते ते घ्यायचं आहे. आंबा आवर्जून घ्यावा आणि त्याचबरोबर जे पीस आहे किंवा शृंगार आहे ते सुद्धा घ्यावे. टिकल्याचे पॉकेट तुम्हाला यामध्ये घ्यायचे आहेत आणि हे जे ताट आहे हे घेऊन तुम्हाला वडाच्या झाडाला प्रदक्षिणा मारत असताना जो धागा तुम्ही घेतलेला आहे तर तो धागा तुम्हाला पूर्ण जे धागा घेतलेला आहे तो तोडायचा नाही, तिथेच ठेवायचा आहे. आणि पहा त्यानंतर तुम्हाला मंत्र कोणता म्हणायचा आहे व त्याचबरोबर पतीचे औक्षण कसे करायचे आहे तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्या पतीच्या दर्शन घेणे, त्याचबरोबर डोक्यावर पदर घेणे, बांगड्यात ज्या आहे हातामध्ये त्या नऊ ते अकरा बांगड्या हिरव्या रंगाच्या, लाल रंगाच्या घालणे अतिशय शुभ मानले जाते. शृंगाराच्या वस्तू घालणे आपल्या सौभाग्याची प्राप्ती व्हावी म्हणून शंदूर हा जो आहे हा वटपौर्णिमेच्या दिवशी जेव्हा आपण वेणी घालतो भांगामध्ये आपल्याला शंदूर भरायचा आहे. मी पूर्ण तयारी केल्यानंतर तुमच्या पतीचे औक्षण करण्या अगोदर तुम्हाला सर्वात प्रथम साडी घालायची आहे, शृंगाराच्या वस्तू घालायच्या आहेत आणि त्यानंतर तुमच्या पतीचे औक्षण तुम्हाला करायचे आहे. पतीच्या जीवनामध्ये खूप अडचणी येत असेल, संकट येत असेल, ते संकट दूर करण्यासाठी आपल्याला पतीला औक्षण करायचे आहे. त्याचबरोबर पतीचे तुम्हाला सकाळी दर्शन घ्यायचे आहे, नंतर वडाच्या झाडाची पूजा करायची आहे व त्यानंतर आपण जेव्हा जे वडाचं झाड आहे त्याला दोरा आपण गुंडाळत असतो त्यावेळेस आपल्याला कोणता मंत्र म्हणायचा आहे. आपण देवाची पूजा करत असताना तशीच वडाची पूजा आपल्याला करायची आहे. म्हणजेच काय तर मनामध्ये कोणतेही विचार तुम्हाला ठेवायचे नाही, कोणाबद्दल वाईट भावना ठेवायच्या नाही. तुमच्या मनामध्ये फक्त तुमच्या पतीचाच जो चेहरा आहे किंवा त्यांच्याच जो विचार आहे तो तुमच्या मनात यायला हवा की माझ्या घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहू द्या, माझ्या घरामध्ये मुले आहेत त्यांच्या शिक्षणामध्ये प्रगती होऊ द्या, जो मी उपवास केलेला आहे तो माझ्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी उपवास केलेला आहे, असं मनामध्ये एवढाच विचार ठेवायचा आहे. दुसऱ्या व्यक्तीबद्दल विचार चुकूनही ठेवू नका, कारण जर तुम्ही दुसऱ्याबद्दल विचार करत असाल, तुम्ही जे उपवास धरलेला आहे, जे व्रत केलेले आहे त्याचं योग्य ते फळ तुम्हाला मिळणार नाही. कारण पहा जे वड आहे तर वडाच्या मुळाशी, पिंपळाच्या मुळाशी साक्षात लक्ष्मी देवीचा वास असतो, म्हणून तुम्ही तुमच्या मनामध्ये कोणतेही विचार ठेवू नका. वडाच्या झाडाची जेव्हा पूजा करत असता त्यावेळेस समोरची जी स्त्री आहे तिला न बोलता तुम्हाला ही पूजा करायची आहे. आणि पहा तुम्ही जेव्हा प्रदक्षिणा मारत असता, दोरा गुंडाळत असता त्यावेळेस तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे. कोणत्याही व्यक्ती जी आहे किंवा स्त्री आहे तिला न याला न बोलता तुम्हाला हा जो धागा आहे किंवा हा मंत्र आहे हा तुम्हाला धागा बांधताना किंवा धागा गुंडाळताना हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. यामुळे आपल्या पतीच्या दीर्घायुष्याची प्राप्ती होत असते.
माता लक्ष्मी आहे, श्रीहरी विष्णू आहे, ते आपल्याला भरभरून आशीर्वाद प्राप्त करून देत असतात. तर पहा, एखादी स्त्री जर वडाच्या झाडाजवळ पूजा झाल्यानंतर आरती म्हणत असेल तर आपण थोडेसे थांबायचे आहे आणि आपण ती आरती आपल्याला म्हणायची आहे आणि आरतीसोबत आपल्याला साथसुद्धा द्यायची आहे. चुकूनही तुम्ही आरती करत असताना वडाची पूजा करू नका. आरती झाल्यानंतर पूजा नक्की करावी. किंवा एखादी स्त्री आरती करत असेल तर चुकूनही तिथून मागे सरकू नका किंवा तिथून जाऊसुद्धा नका, कारण ती आरती तुम्हाला स्वीकार करायची आहे आणि त्या आरतीमध्ये सामील तुम्हाला व्हायचं आहे. पहा, कोणता मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. ज्यावेळेस तुम्ही धागा गुंडाळत असता त्यावेळेस तुम्हाला कोणता मंत्र म्हणायचा आहे, चला तर जाणून घेऊया. तर मंत्र असा आहे, सावित्री ब्रह्मा वादिनी सर्वदा प्रिय भाषिनी तेन सत्यनमा पाही दुःख संसार सागरात अभियोगी यथा देव सावित्र्या सहितस्य ते अभियोग तथा स्माक भूयात जन्मजन्मांनी. असा हा अत्यंत सोपा आणि सुंदर असा मंत्र आहे. हा तुम्हाला जेव्हा तुम्ही धागा गुंडाळत असता त्यावेळेस तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. किंवा तुम्ही एका त्या पेपरवर घेऊन जाऊ शकता. जर तुम्हाला हे म्हणणे अवघड होत असेल तर तुम्ही एका पेपरवर लिहून घ्यायचे आहे, सोबत हा पेपर न्यायचा आहे आणि तिथे तुम्हाला पूजा झाल्यानंतर किंवा तुम्ही वडाची जेव्हा प्रदक्षिणा मारत आहात त्यावेळेस तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर वडाची झाडाची पूजा तुम्ही करत आहात त्यावेळेस हा मंत्र म्हटला तरीही चालेल. हा मंत्र म्हटल्यामुळे तुमच्या जीवनातील दुःख संकट हे दूर होतात. हा यमराजाने देवी सावित्रीचे ऐकले होते, म्हणून आपणही असा आशीर्वाद यमराजाकडे मागावा, भगवान विष्णूकडे मागावा आणि माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी राहावे असं तुम्हाला वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाखाली तुम्हाला असं बोलायचं आहे. आणि शृंगाराच्या वस्तू ज्या आहेत त्या आवर्जून तुम्हाला वडाच्या खाली जिथे झाड आहे तिथे अर्पण करायचे आहेत. तर पहा, बरेच ठिकाणी जी पूजेची पद्धत आहे वडपौर्णिमेच्या दिवशी पूजा कशी करायची आहे तर प्रत्येक गावामध्ये प्रत्येक शहरामध्ये वेगवेगळी पद्धत आहे. तर पहा, तुमच्याकडे जशा पद्धतीने पूजा केली जाते तशा पद्धतीने तुम्ही पूजा करा. तर पहा, काही ठिकाणी सकाळी ते बारा वाजेपर्यंतच उपवास करतात आणि काही ठिकाणी वडाची पूजा झाल्यानंतर लगेचच जेवण करतात. तर काही आपल्या महाराष्ट्रामध्ये असे स्त्रिया आहे की जेव्हा आपण वडाची पूजा करत असतो त्यावेळेस पतीचे दर्शन घेतात, डोक्यावर पदर घेत असतात आणि पतीचे औक्षण केल्यानंतर दर्शनाला जातात आणि दर्शनाहून आल्यानंतर वडाची पूजा करून आल्यानंतर संध्याकाळी जेवण करतात. अशा पद्धतीने पूजा विधिवत केली जाते. तर पहा, औक्षण कधी करायचे आहे तर पहा, संध्याकाळी तुम्ही करू शकता किंवा सकाळी केले तरीही चालेल. कोणत्याही वेळेत केले तरी दोन्ही वेळ जी आहे ती अतिशय शुभ मानली जाते, म्हणून तुम्ही दोन्ही वेळेपेक्षा संध्याकाळच्या वेळी आवर्जून करावे. तर पहा, संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस तुम्हाला पतीचे औक्षण करायचे आहे.
तर पहा, तुम्हाला उपाय कसा करायचा आहे, औक्षण कसे करायचे आहे आणि तुमच्या पतीची नजर कशी काढायची आहे. तर पहा, उपाय करताना संध्याकाळीच उपाय तुम्हाला करायचा आहे, कारण कोणताही उतारा तुम्ही जेव्हा काढत असता त्यावेळेस तुम्हाला संध्याकाळची वेळ अतिशय योग्य असते. तर पहा, तुम्हाला इथे लाल मिरच्या ज्या आहेत त्या पाच घ्यायच्या आहेत, एक बिबा यामध्ये घ्यायचा आहे आणि थोडे खडे मीठ घ्यायचे आहे, थोडे खडे मीठ इथे घ्यायचे आहेत, थोडी पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि ह्याच्या चार वस्तू आहे. ह्या संध्याकाळी सहा वाजल्याच्या नंतर तुमच्या पतीच्या अंगावरून सात वेळा उतरून घ्यायचा आहे आणि त्यानंतर उतरून घेतल्यानंतर तुम्हाला गॅसवर ह्या ज्या वस्तू घेतलेल्या आहेत तर ह्या गॅसवर तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि याचा सर्व धूर झाला पाहिजे अशा पद्धतीने तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. किंवा तुम्ही तवा ठेवू शकता, तव्यावर मीठ ठेवू शकता आणि हे ज्या वस्तू आहेत ह्या पूर्ण जे तवा आहे ते मीठ जे आहे ते काळं झालं पाहिजेत किंवा ह्या वस्तू पूर्ण जळायला पाहिजेत अशा पद्धतीने तुम्हाला याचा धूर करायचा आहे. तर पहा, असा धूर केल्यामुळे अशा वस्तू जर तुम्ही पतीच्या अंगावरून उतरून टाकल्यानंतर जे पतीला दृष्ट लागलेली आहे, नजर लागलेली आहे किंवा शरीरामध्ये एखादी कडकडी निर्माण झालेली असेल किंवा डोळ्यामध्ये जळजळ करत असेल, हातपाय दुखत असेल किंवा विनाकारण अंग चढ पडलेला असेल तर हे सर्व जे आहे हे नजर लागलेली असते किंवा वाईट शक्तीचा प्रवेश शरीरामध्ये केलेला असतो किंवा करणी बाधा केलेली असते किंवा एखादी वाईट शक्ती तुमच्या घरामध्ये प्रवेश केलेली असते, कोणतेही काम जे आहे ते होऊ देत नाही. म्हणून तुम्हाला असा एक उपाय जो आहे किंवा ही जी वस्तू आहे ही आवर्जून तुम्हाला वडपौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी पतीच्या अंगावरून तुम्हाला ही ओवाळून टाकायची आहे, ज्यामुळे पतीची जी दृष्ट आहे ती लवकर निघेल आणि त्यांच्या जीवनामध्ये जे अडथळे आलेले आहेत ते कमी होतील. असा एक उपाय नक्की करून पहा, तुमच्या जीवनातील सर्व अडचणी दूर होतील आणि घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहील. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न